अजून तुम्हाला बऱ्याच जणांना गोळा टाकायचा कसा हेच कळलं नाही काय, बरोबर आहे का? आहे ना आर्यन? गोळा लक्षात घ्या. पहिली गोष्ट लक्ष म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय आहे की जो गोळा नाही ह्याला तुम्ही भेलाय. पहिली गोष्ट काय झाली, बऱ्याच मुलांचा संभ्रम आहे की काय जरी केलं तरी गोळा जायना, काय जरी केलं तरी गोळा जायना, बरोबर आहे ना? तर लक्षात घ्या, पोलीस भरतीचा सगळ्यात सोपा इव्हेंट गोळा आहे. सगळ्यात सोपा इव्हेंट पोलीस भरतीचा गोळा आहे, लक्षात ठेवा. आलं लक्षात? सगळ्यात सोपं आहे, बरोबर आहे. तुम्हाला अंतर दिलंय जवळजवळ किती मीटर अंतर आहे, दोन पॉईंट दहाचं अंतर आहे, दोन चौदाचं अंतर आहे तुम्हाला, बरोबर आहे ना? अंतर दिलंय तुम्हाला सात, तिथनं पळ देऊन दोन मीटर सव्वा दोन मीटर पळ देऊन तुम्हाला गोळा टाकायचा आहे, बरोबर आहे ना? जायला काय अडचण आहे? काय अडचण नाही, बरोबर आहे. मग लक्षात घ्या, पहिली गोष्ट पहिली गोष्ट ह्या वस्तूला घाबरायचं नाही, आलं लक्षात? त्याला घाबरायचं नाही. तुमच्या एकाचा हात, एका हाताचं वजन म्हणजे गोळ्याचं वजन आहे, बरोबर आहे ना? तुमच्या एका हाताचं वजन म्हणजे गोळ्याचं वजन आहे. सव्वा सात किलोचा तर गोळा आहे, त्याच्यापेक्षा जास्त आहे काय? नाही. तुमच्या हाताचं वजन भरणारच आहे सव्वा सात किलो, बरोबर आहे? बरोबर आहे ना? बरं, दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, गोळा पकडताना सगळ्यात मोठी चूक काय आहे, इथं धरायचा नाही गोळा. ही जी तुमचा तळहात आहे, ह्या तळ हातात गोळा धरायचाच नाही, लक्षात घ्या. काय करायचं, एक दोन तीन चार, इथं गट्टे येतात माहिती आहे ना? ज्या स्पेसला गट्टे येतात त्या स्पेसला गोळा बरोबर टेकवायचा. टेकवला, टेकवला का मी? आणि परत काय करायचं लक्षात ठेवा, ह्या गोळ्याला सपोर्ट द्यायचा अंगठ्यानं. दिला का? ह्या साईडने सपोर्ट दिला, बरोबर आहे. आता तुमचं काय होतं माहिती आहे का बऱ्याच जणांचं, हो का, बरोबर आहे का? ही पोझिशन कोणाकोणाची ती सांगा मला. हां, लक्षात घ्या, ह्या पोझिशननं काय होतंय, तुमच्या ह्या तीनच बोटावर गोळ्याचा लोड येतो, बरोबर आहे ना? तिथे की नाही तीन बोटावर नाही. तर लक्षात घ्या, ही चालतंय असं, ही करंगळी अशी असली तरी चालती, काय ही करंगळी अशी असली तर चालती, पण ह्यो अंगठा असा असून चालणार नाही, अंगठा हिथंच पाहिजे, कळलं का? बरोबर आहे. ही पोझिशन झाली तर हरकत नाही, ह्या पोझिशनला गोळा जाणार आहे. पण अंगठा जर तुम्ही आडवा लावला इथं समोर असा आडवा, तर मात्र शंभर टक्के तुम्हाला अवघड जाणार आहे. शिवाय अंगठा बाहेरच ठेवायचा. म्हणजे थोडक्यात तुम्हाला काय करायचं आहे, अर्ध्या गोळ्याचा स्पेस आहे ना, तो काय करायचा आहे, हातापेक्षा शिल्लक बाहेर ठेवायचा, कळलं का? या पोझिशनला गोळा पकडला, बरोबर आहे. आता थ्रोच्या पोझिशनला तुम्ही आला, काय होतंय बऱ्याच जणांचं गडबड होती, ज्यावेळेस थ्रोची मुवमेंट येते त्यावेळेस ह्या बोटावरनं गोळा खाली सरकतोय, डायरेक्ट तळ हातात येतो. कशा देतोय, इथं तळ हातात येतोय. तर लक्षात घ्या, ह्यो जो अंगठा आहे, हा जो तुम्ही लावलेला अंगठा आहे, तो जर सपोर्टचा तुम्ही काढला सपोर्टचा ओपन केला की गोळा हल्ला, बरोबर आहे. हल्ल्यामुळे एकतर खाली तर येणार, नसेल तर तुमच्या बोटावरनं पाठीमागच्या रेंजला जाणार. पण पाठीमागं न जाता गोळा तुमचा पुढं जातोय ढकलल्यामुळं. पण जाताना लक्षात घ्या, तुमच्या जर बोटावर गोळा आला तर गोळा रोल करत जातो, तुमच्या लक्षात येत असेल, जातोय का रोल करत, असा रोल गोल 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 भिंगत जातो, बरोबर आहे. बॉलरनं बॉल स्पिन केल्यावर बॉल कसा जातोय तसा भिंगत तुमचा गोळा जातोय. तर लक्षात घ्या, ह्यो तुम्ही ह्या स्पेसला जो ठेवलाय, तुमच्या हाताला घट्ट पडतात त्या स्पेसला जे गोळा ठेवलाय त्या स्पेसनं गोळा स्पेसच्या वरनं किंवा त्या स्पेसच्या ठिकाणावरनं गोळा तुमचा हल्ला नाही पाहिजे, पहिली गोष्ट, बरोबर आहे. दुसरा मुद्दा काय आहे, तुम्ही बरोबर कानाच्या खाली गोळा टेकवायचा, टेकवला, लक्षात घ्या कानाच्या खाली का टेकवायचा आहे त्याचं एक रिझन आहे. तुमच्या हाताला जी लोड येतो ना, लोड बघा, तुम्ही असा गोळा ठेवला की हातावर लोड आहे, बरोबर आहे ना, त्या हातावर लोड आलाय, पण इथं टेकवला की हाताचा लोड पूर्ण तुमचा संपलाय, तुमचा हात नॉर्मल आहे, हातावर वज आहे का तुमच्या? नाही. मग तुम्ही इथं पुढं आल्यानंतर काय करायचं, परत हा याचा गोळा हात सरळ काढून वर उचलायचा, कळलं? हे लक्षात ठेवा. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही इथनं वर काढताय, गोळ्याची पोझिशन वर काढताय, त्यावेळेस लक्षात ठेवायचं तुमचा कान आहे, बरोबर आहे. तिथनं तुम्ही कानाच्या रेंजला आला, राईट, कानापासून डोळ्याच्या रेंजला या आणि सरळ थोडा डोक्याच्या वरच्या बाजूने हात वर काढा. म्हणजे पोझिशन काय ही झाली, ही पोझिशन झाली. ह्या पोझिशननं गोळा मारा, आपोआप गोळा पुढे जाणार आहे. म्हणजे आपल्या हाईटनुसार मारायचं, नाहीतर एक जणाची हाईट असते कमी, एकशे पासष्ट हाईट आहे आणि तो गोळा टाकतोय असा वर्ण, म्हणजे असा वर्ण चेंडू पडल्यासारखा, तसं नाही. तिरक्या रेषेत तुमच्या हाईटच्या रेंजनं तिरक्या रेषेत पुढे गोळा गेला पाहिजे, हा लक्षात. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाची, आता गोळा मारताना तुम्ही काय करताय, बरेच जण हिथं पकडलाय ना, हिथं हिथनंच असं मारताय, बरोबर आहे का, हिथनंच असं, ताकद लागणार नाही. काय जण काय करते ते हे टपकी मारते, कुणाच्या तर डोक्यात हाणल्या का तुम्ही हाणताय, तसं करू नका, त्याचा काय फायदाच होणार नाही. पकडलाय, पोझिशन घेतली, समोर लक्ष द्या, सीधा काय करायचं, मागं सर जरा, तो धरलाय ना, नॉर्मल स्टेज आहे, पोझिशन घेतली, रेडी सेट, एवढंच करायचं. सहज गोळा मारलाय मी, साडेआठ मीटर गेला का माझा गोळा किती दुसरा, दोन्ही पण आणतो इथं. तर लक्षात काय ठेवायचं आहे, तुमची जी मुवमेंट आहे ना, मुवमेंट, इथली मुवमेंट, इथली मुवमेंट बघा, माझ्या हाईट जास्त आहे, आता मी एकशे शहात्तर आहे, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, माझ्या हाईटच्या रेंजनं गोळा टाकणार आहे, बरोबर आहे. तुम कोणाची एकशे सत्तर आहे, कोणाची एकशे सहासष्ट आहे, कोणाची एकशे अडुसष्ट आहे, कोणाची एकशे अठ्ठ्याहत्तर पण आहे, आपल्याकडे एकशे अठ्ठ्याहत्तर वाला पण आहे, बरोबर आहे. पण लक्षात घ्या, पोझिशन घेतली की तुम्ही ह्या पद्धतीने, आता मला एकशे शहात्तर माझी हाईट आहे, मी असा गोळा टाकून चालू का, असं टाकून चालेल का? नाही चालणार. त्याच्यानंतर मी जरी माझी हाईट असली तरी मी असं खाली गोळा टाकून चालेल का? चालेल का? नाही जाणार माझा गोळा. किती जरी प्रयत्न केला मी तरी माझा गोळा जाणार नाही. मग मला काय करायचं आहे, माझ्या हाईटच्या रेंजनं, माझी हाईट कशी आहे त्या पोझिशनला आलो मी, माझ्या हाईटच्या रेंजनं मी गोळा उचलणार आहे. ओके, पोझिशन थ्रो, माझा सहज गोळा बाहेर गेला, बरोबर आहे. तर लक्षात घ्या, आपल्या हाईटच्या रेंजनं थ्रो म्हणजे जास्त वर पण नाही गेला पाहिजे किंवा जास्त खाली पण नाही गेला पाहिजे. ह्या स्टेजनं गोळा मारायचा, शंभर टक्के पुढे जाणार आहे. म्हणजे तुमच्या गलती ज्या होत्यात, एक जण खालीच मारतोय, एक जण वरच मारतोय, ह्या गोष्टी टाळायच्या, नक्की पुढे जाणार आहे. ओके, चला चालू करा.